Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी, तीही डाळ न भिजवता आणि पुरण न वाटता. डाळ भिजवायची झंझट नाही, पुरण वाटायचं कष्ट नाही, तरीसुद्धा पुरणपोळी मऊसूत आणि खूपच चविष्ट. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे मी चण्याची डाळ घेतली आहे. 2 ते 3 वेळा चण्याची डाळ आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. घरी सहज मिळणाऱ्या साहित्यापासून डाळ न भिजवता, पुरण न वाटता पारंपरिक पुरणपोळी कशी बनवायची ते आज आपण पाहूया. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. 3 ते 4 वेळा स्वच्छ आपण डाळ भिजवून घेणार आहोत. आजपासून नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि आपण ही सुरुवात गोडापासून करणार आहोत. नवीन वर्ष, नवीन सुरुवात आणि त्या सुरुवातीला थोडासा गोडवा. आजच्या नव्या वर्षाची सुरुवात आपण गोड पदार्थांनी करतोय. नवीन वर्षाचं स्वागत गोड चवीने करूया. आजपासून सुरू झालेल्या नवीन वर्षाला गोड आठवणींची आपण सुरुवात देऊया. अशा प्रकारे मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. ती डाळ आपल्याला कुकरमध्ये टाकायची आहे. डाळ शिजवण्यासाठी आपण पाणी टाकत आहोत कुकरला. 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये डाळ आपण चांगली एकदम गीर शिजवून घेणार आहोत. कुकर आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. आता डाळ कुकरमध्ये शिजायला ठेवतो. डाळ नीट धुवून थेट कुकरमध्ये घातली आहे. डाळ भिजवलेली नाही, पण कुकरमध्ये मस्त शिजणार आहे. 5 ते 6 शिट्ट्या दिल्यानंतर डाळ आपण काढली आहे. बघू शकता मस्त आपली डाळ शिजली आहे. कुकरमध्ये डाळ शिजवली की पुरणाला छान मऊपणा येतो. योग्य शिजलेली डाळ म्हणजे पुरणपोळीची अर्धी कामगिरी पूर्ण. डाळ नीट शिजली की पुढचं काम खूप सोपं होतं. मस्त डाळ आता आपण चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. छान पाणी डाळीचं निथळून घेणार आहोत. ह्या पाण्याची आपण आमटी बनवणार आहोत, म्हणजेच आपण कटाची आमटी बनवणार आहोत. म्हणून हे डाळीचं पाणी आपण काढून घेतलं आहे. पुरणपोळी हा महाराष्ट्राचा पारंपरिक आणि खास सणासुदीचा पदार्थ आहे. गूळ छान आपण किसून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपण जायफळ ठेवलं आहे. त्या जायफळची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. जायफळ घातल्यामुळे पुरणपोळीला एक वेगळा स्वाद येतो. तुमच्याकडे जायफळ नसेल तर तुम्ही वेलची पावडरसुद्धा टाकू शकता. भांडं छान आपण गरम करून घेणार आहोत. जी शिजवलेली डाळ होती ती त्या भांड्यामध्ये टाकायची आहे. आता आपण पुरण बनवणार आहोत.
कुणाकुणाला पुरणपोळी खावीशी वाटते, पुरणपोळी खायची इच्छा होते पण पुरण वाटायचा कंटाळा येतो, त्या लोकांसाठीही मी खास पुरणपोळीची रेसिपी घेऊन आली आहे. डाळ भिजवायचं झंझट नाही आणि पुरण वाटण्याचं कष्ट नाही, तरीसुद्धा तुम्ही छान पोळी बनवू शकता. आता जी आपण डाळ भांड्यामध्ये टाकली होती त्याच्यावरती छान गूळ टाकायचा आहे. तुम्हाला जेवढा गूळ गोड हवा असेल तेवढा ॲडजस्ट करू शकता. मी अर्धा किलो डाळीसाठी अर्धा किलोच गूळ वापरला आहे. आता आपण त्याच्यावर जायफळ पावडर टाकणार आहोत. तुम्हाला जर जायफळ आवडत नसेल तर तुम्ही वेलची पावडरसुद्धा टाकू शकता, पण जायफळ टाकल्याने मस्त स्वाद येतो पुरणपोळीला. छान आपण हे आता मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपल्याला हे गूळ विरघळेपर्यंत छान एकजीव करून घ्यायचं आहे. सण असो की लगेच आठवते ती म्हणजे पुरणपोळी. डाळ आणि गुळाचं पुरण हे पुरणपोळीचं मुख्य वैशिष्ट्य आहे. पुरणपोळी मऊ, पातळ आणि आतून भरपूर पुरण असलेली असावी. घरगुती पद्धतीने केलेली पुरणपोळी आरोग्यदृष्ट्याही चांगली असते. गरमागरम पुरणपोळीवर साजूक तूप घातलं की चव अजूनच खुलते. पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा पदार्थ आजही तितकाच आवडतो. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही पुरणपोळीची भन्नाट रेसिपी आहे. सर्वांची पुरणपोळी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, पण अशा पद्धतीने तुम्ही पुरणपोळी बनवून बघा, चव विसरणं अशक्यच आहे. कारण तुम्हाला पुरण वाटण्याचं कष्ट नाही आहे. एकदम साध्या आणि सोप्या भाषेमध्ये मी सविस्तर रेसिपी तुम्हाला दाखवली आहे. कमी वेळात मी सविस्तर रेसिपी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. बघू शकता आपला गूळ कसा विरघळत चाललेला आहे. आज आपण पुरण न वाटता पुरणपोळी बनवत आहोत. पुरण न वाटता सुद्धा मऊसूत पोळी कशी होते ते आज मी तुम्हाला या रेसिपीमध्ये दाखवते. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर एखादी स्टेप मिस होऊ शकते आणि तुमची पुरणपोळी बिघडू शकते, म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. खूप जणांना पुरण वाटायचा त्रास होतो, त्यांच्यासाठी ही सोपी पद्धत मी घेऊन आली आहे. पुरण न वाटता केलेली पोळी चवीला एकदम पारंपरिकच लागते. या पद्धतीने पुरणपोळी केली की वेळ आणि कष्ट दोन्ही वाचतात. आजची खास रेसिपी पुरण न वाटता बनवलेली पुरणपोळी. तुम्ही बघू शकता मस्त घट्टसर असं पुरण आपले झाले आहे. पुरण आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवणार आहोत. आता आपण मैदा मळून घेणार आहोत. एका परातीमध्ये आपल्याला पुरण साईडला ठेवल्यानंतर आपण थंड करून घेणार आहोत. मग आपल्याला पोळी लाटायची आहे. परातीमध्ये आपण मैदा घेतला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा आपण हळद टाकली आहे. छान आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे.
हे पीठ मळताना थोडं मऊ आणि लवचिक मळलं तर पोळी आपल्या अजिबात तुटणार नाही. थोडंसं तेल टाकायचं आहे. छान आपण थोडं थोडं पाणी टाकून मैदा एकजीव करून मळून घेणार आहोत. कणिक मऊ आणि लवचिक झाली की पोळी तुटत नाही. मस्त थोडं थोडं आपण पाणी टाकून मैदा मळून घ्यायचा आहे. तुम्हाला मैदा आवडत नसेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या सुद्धा पोळ्या बनवू शकता. हा मैदा आपण 4 ते 5 तासांसाठी भिजवून ठेवणार आहोत. मैदा भिजवून ठेवलं की पोळी खूप मऊसूत होते आणि मस्त छान टम्म फुगते. ही पुरणपोळी 7 ते 8 दिवस आरामात टिकते. तुम्ही कुठे प्रवासासाठी जात असाल तर तुम्ही पुरणपोळी घेऊन जाऊ शकता. आता पुरणपोळी बऱ्याच लोकांची तुटते, तर तसं होऊ नये याच्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगते. पहिली टिप्स आहे, पुरण खूप कोरडं किंवा खूप ओलं नसावं, मध्यम घट्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरी टिप्स आहे, कणिक मळताना थोडी मऊ आणि लवचिक मळली तर पोळी तुटत नाही. तिसरी टिप्स आहे, कणिक मळल्यानंतर तिला थोडा वेळ झाकून ठेवलं की पोळी छान फुलते. चौथी टिप्स आहे, पोळी लाटताना जास्त कणिक वापरू नका, हलक्या हाताने लाटा. पाचवी टिप्स आहे, पुरण व्यवस्थित बंद केलं की लाटताना ते बाहेर येत नाही. सहावी टिप्स आहे, लाटताना जास्त कोरडं पीठ लावू नका, त्यामुळे पोळी फुटते. सातवी टिप्स आहे, तवा फार गरम किंवा फार थंड नसावा. आठवी टिप्स आहे, पोळी उलटसुलट करताना हलक्या हाताने मिक्स करायची आहे, उलटसुलट करायची आहे. या तुम्ही टिप्स फॉलो केल्या तर तुमची पुरणपोळी एवढी मऊसूत होईल, टम्म फुगेल आणि 7 ते 8 दिवस आरामात टिकेल. बऱ्याच लोकांचं काय होतं की पुरणपोळी लाटताना तुटते, तर या टिप्स तुम्ही फॉलो करा, तुमची पुरणपोळी अजिबात तुटणार नाही. थोडंसं आपण तेल टाकणार आहोत वरून, मस्त तेल त्या पिठाला लावून ठेवायचं आहे, कणकेला लावून ठेवायचं आहे. छान मैदा आपला 4 ते 5 आपण तास भिजवून ठेवणार आहोत. ॲटोमॅटिक खूप मैदा आपला फुलणार आहे, फुगणार आहे. बघू शकता छान मैद्याचा रंग आला आहे. मस्त आपला मैदा मळून झाला आहे, बघू शकता. आणि पुरणपोळी जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा साजूक तूपच वापरा. म्हणजे जेव्हा आपण पुरणपोळी भाजतो तेव्हा तुम्ही साजूक तुपाचाच वापर करा, पुरणपोळी आणखी खूप स्वादिष्ट बनते. अशा प्रकारे तुम्ही पुरणपोळी बनवून बघा, चव तुम्हाला शब्दात सांगता येणार नाही. तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करा, तेव्हाच तुम्हाला समजेल. आणि रेसिपी ट्राय केली की मला कमेंट्स करायला मात्र विसरू नका की कशी झाली होती माझी पुरणपोळी.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. 5 तासानंतर तुम्ही बघू शकता छान आपला मैदा फुगला आहे. थोडंसं आपण कणकेचा गोळा करून घेणार आहोत. छान हा गोळा आपल्याला मैद्यामध्ये घोळून घ्यायचा आहे. छान आपण पोळी हळूहळू लाटून घेणार आहोत. तुम्हाला जेवढं पुरण भरायचं तेवढं भरून घ्यायचं आहे. मस्त पुरण जास्त भरा म्हणजे पोळी खूप स्वादिष्ट लागेल. आणि पुरणपोळी लाटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हलक्या हाताने लाटणं हे पुरणपोळीचं सगळ्यात महत्त्वाचं गुपित आहे. जास्त कोरडं पीठ न लावता पोळी छान आपण लाटून घेणार आहोत. पोळी हळूहळू मस्त आपण पातळ लाटून घ्यायची आहे. छान आपला गोळा तयार झाला आहे. मस्त आपण हा सुक्या पिठामध्ये घोळून घेणार आहोत. हलक्या हाताने लाटायची आपल्याला पोळी. गोल आकारामध्ये आपण पोळी छान लाटून घेणार आहोत. ज्या प्रकारे आपण पराठा बनवतो त्याच प्रकारे ही पोळी बनवणार आहोत. हलक्या हाताने लाटायची आपल्याला गोल आकारामध्ये. मस्त हलक्या हाताने आपण गोल आकाराची पोळी लाटली आहे. बघू शकता पुरण न वाटता सुद्धा पोळी बनते, हेच दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केला आहे. छान आपली पोळी झाली आहे, बघू शकता. मस्त आता आपण ही पोळी तव्यावर भाजून घेणार आहोत. एकीकडे मी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. तवा आपल्याला हाय फ्लेमवर जास्त गरम करायचं नाहीये. हे मी साजूक तूप आत्ताच बनवलं आहे. याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तव्याला थोडंसं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे जेणेकरून पोळी चिटकू नये. तव्यावर पोळी टाकून घ्यायची आहे. तवा मी मध्यम गरम केलेला आहे. पोळी उलटसुलट करताना हलक्या हाताने हाताळायची आहे. साईडून आपण पुन्हा तूप सोडणार आहोत. छान पोळी आपण एक बाजू शिजल्यानंतर पलटून घेणार आहोत. तुपाचा मस्त भरपूर वापर करायचा आहे. हिच्यात पोळी खूप मऊ आणि खूप स्वादिष्ट बनते. एक बाजू शिजल्यानंतर आपण पोळी पलटून घेतली आहे. पुन्हा आपण साईडनी तूप सोडणार आहोत. गरमागरम पुरणपोळीवर आपण साजूक तूप घालत आहोत. घरची पुरणपोळी म्हणजे खास गोड आठवण. अशी ही मऊसूत तुटणार नाही अशी ही पुरणपोळी आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे पुरणपोळी.
मस्त पुरणपोळी छान फुगायला लागली की म्हणजे समजून जायचं पुरणपोळी खूप मऊ अशी होणार आहे. साजूक तूप घातल्यामुळे पुरणपोळीची चव अजूनच खुलते. गरमागरम पोळीभर साजूक तूप टाकलं की तिचा स्वाद आणखी दुप्पट होतो. साजूक तुपाचा सुवास आला की पोळी अजूनच छान लागते. थोडंसं साजूक तूप म्हणजे पुरणपोळीची खरी मजा. मस्त आपली पुरणपोळी फुगली आहे, बघू शकता. तुपामुळे पोळी मऊसूत आणि चवीला एकदम परफेक्ट होते. साजूक तूप घातल्यावर पुरणपोळीला घरगुती आणि खास चव येते. मस्त आपली पुरणपोळी झाली आहे. आपण ताटामध्ये काढून घेतली आहे. पुरणपोळी म्हणजे फक्त पदार्थ नाही, ती एक भावना आहे. घरभर दरवळणारा पुरणपोळीचा सुगंध मन प्रसन्न करतो. पुरणपोळी केली की घरात सणासारखं वातावरण होतं. आईच्या हातची पुरणपोळी म्हणजे एकदम भारीच लागते. पातळ मऊ आणि भरगच्च पुरण असलेली पोळी सगळ्यांनाच आवडते. गरमागरम पोळी आणि साजूक तूप म्हणजे एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन. पुरणपोळी आणि कटाची आमटी एकदम परफेक्ट असं कॉम्बिनेशन. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही चव आजही तशीच आहे. घरी केलेली पुरणपोळी खाल्ल्यावर मन एकदम तृप्त होते. आता आपण कटाची आमटी बनवणार आहोत. जी आपण डाळ उकडलेली त्याचं पाणी एका भांड्यामध्ये काढलं होतं, ते आपण आता त्याची कटाची आमटी बनवणार आहोत. एकदा तुम्हाला पुरणपोळी जमली की तिची चव एकदम वेगळीच लागते. फोडणीसाठी आपल्याला बारीक कापलेला कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता घ्यायचा आहे. छान आपण वाटण भाजून घेणार आहोत. भांडं गरम करायचं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. तेल हाय फ्लेमवर आपण गरम करून घेणार आहोत. आपण घरगुती पद्धतीची खास कटाची आमटी बनवत आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा, अद्रक, लसूण छान भाजून घ्यायचं आहे. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. मस्त आपल्याला हाय फ्लेमवर हे सर्व भाजून घ्यायचं आहे. साधी, चविष्ट आणि सगळ्यांना आवडणारी कटाची आमटी आज आपण बनवत आहोत. गावाकडची आठवण करून देणारी ही पारंपरिक कटाची आमटी आहे. थोडक्यात साहित्यात आणि खूप सारी चव असलेली ही कटाची आमटी आज आपण बनवत आहोत. आजच्या जेवणात एकदम खास आहे गरमागरम कटाची आमटी. ही कटाची आमटी मटणाच्या रश्श्यासारखीच लागते. ही कटाची आमटी तुम्ही खाल्ली की तुम्हाला मटण खाल्ल्यासारखा फील येईल. मस्त आपलं कांदा, अद्रक, लसूण भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. पुन्हा 2 ते 3 मिनिटं छान आपल्याला वाटण भाजून घ्यायचं आहे. वाटण थंड करून घेणार आहोत आपण.
वाटण थंड झाल्यानंतर त्याची आपल्याला बारीक स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. वाटण आपलं झालेलं आहे, बघू शकता. साधी दिसणारी ही कटाची आमटी खूप भन्नाट लागते. त्याच भांड्यामध्ये पुन्हा आपण तेल टाकणार आहोत. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण हिंग टाकणार आहोत. थोडंसं आपल्याला जिरं टाकायचं आहे. फोडणी देताना फ्लेम हाय ठेवा, म्हणजे एकदम खमंग फोडणी बसते. कटाच्या आमटीची संपूर्ण चव ही फोडणीवर अवलंबून असते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि लसूण टाकलेला आहे ठेचलेला. छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. पुरणपोळी आणि कटाची आमटी हा महाराष्ट्रातला घराघरात प्रेमाने केला जाणारा पदार्थ आहे. सण, पाहुणे किंवा काही खास दिवस असला की पुरणपोळी आणि कटाच्या आमटीला मान दिला जातो. पुरणपोळी आणि कटाची आमटी करताना संयम आणि हाताला मुरलेली सवय महत्त्वाची आहे. वाटण छान आपण परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला मटण मसाला टाकायचा आहे. अर्धा चमचा आपण हळद टाकणार आहोत. घरगुती आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. कटाची आमटी म्हटली की थोडी झणझणीतच भारी लागते. ही कटाची आमटी झणझणीत असली आणि पुरणपोळी सोबत असली की चव आणखी दुप्पट होते. पुरणपोळी आणि कटाची आमटी बनवणं म्हणजे घरात परंपरा जपणं. आजच्या धावपळीच्या जीवनात तुम्ही अशा प्रकारे झटपट पुरणपोळी बनवू शकता. छान आपण मसाले परतून घेतले आहेत. मसाले परतताना फ्लेम आपण मीडियम ठेवली आहे. मसाले परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे डाळीचं पाणी घेतलं होतं ते टाकायचं आहे. मस्त वाटणामध्ये एकजीव करून घेणार आहोत आपण. छान कटाच्या आमटीचा सुगंध घरभर दरवळला आहे. साधी दिसणारी कटाची आमटी खूपच भन्नाट अशा चवीची लागणार आहे. मस्त एकजीव करून घ्यायचे. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. मस्त उकळी आणायची आहे आपल्याला आमटीला. तुम्हाला जेवढी आमटी पातळ घट्ट हवी असेल तेवढं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. तुमचा सपोर्ट आणि प्रेम खूप कमी होत चाललं आहे मंडळी, असं करू नका. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुमच्या सपोर्टची आणि प्रेमाची खूप आवश्यकता आहे. मस्त रंग आलाय, बघू शकता कटाच्या आमटीला उकळी आली आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालून छान कटाच्या आमटीला उकळी आणली आहे. मस्त आपली कटाची आमटी झाली आहे, बघू शकता. तर आजचा आपला स्पेशल मेनू आहे कटाची आमटी, उकडलेल्या बटाट्याची भाजी, मस्त आपण वरण बनवलं आहे, गरमागरम वाफळलेला भात बनवलेला आहे आणि छान गरमागरम मऊसूत अशी पुरणपोळी बनवलेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.